एक जण सटाण्याचा आहे, तो म्हणतो आहे मी.
अच्छा.
तो बोलला मला की त्याच्याकडून आम्ही गाडी घेतली होती, ती त्याला परत केली.
हां. बर.
काही कारणास्तव थोड्या हप्त्यांचं गडबड झालं होतं. अं, इथले दोन तीन जण घेऊन अं, व्यवहार केला होता. त्याला पस्तीस हजारच्या अंगावरती आमचे होते. तो देत नाही पैसे. आम्ही पैसे मागायला गेलो तर तो म्हणे मी टायगर ग्रुपचा अध्यक्ष आहे म्हणे की मी पैसे नाही देणार म्हणे, असं तसं.
अच्छा, नाव काय त्याचं? पूर्ण नाव सांगा त्याचं.
पूर्ण नाव नाही माहिती, मनोज लोणारे.
मनोज लोणारे ना? एक मिनिट चालू ठेवा हा. गाडी गाडी घे घेतली त्याचं नाव काय?
गाडी घेतली त्याचं नाव, त्याच्याकडेच गाडी होती. तो एजंट आहे.
तुमचं तुमचं नाव काय? तुम्ही गाडी घेतली ना?
हो, आम्ही घेतली होती.
तुमचं नाव?
रोशन सुरेश चव्हाण.
एक मिनिट हां, रोशन सूरज चव्हाण ना?
हो, सुरेश चव्हाण.
सुरेश सुरेश का?
सुरेश
सुरेश चव्हाण. या गोष्टीला किती वर्ष झाले दादा?
चव्हाण. आत्ता आठ महिने आठ महिन्यापूर्वी गाडी घेतली.
अच्छा, त्याचं नाव काय? त्याचं नाव?
अ, मनोज लोणारे.
मनोज लोणारे का?
हो.
अच्छा, प्रॉपर कुठले तुम्ही?
मी निवाणेचा आहे प्रॉपर.
नेवाने.
हो.
एक मिनिट हा, नेवाने. ओके. नाही त्या त्याच नंबर सांगा मला. कुठली गाडी घेतलेली दादा?
तर इको गाडी घेतली होती.
हां.
ऐका ना, इको गाडी घेतली होती आम्ही, म्हणजे चोवीस मध्ये, दोन हजार दोन हजार चोवीस मध्ये पहिल्या द- दुसऱ्या महिन्याला, दोन दहा दोन दोन हजार दोन हजार चोवीस मध्ये गाडी घेतली होती.
बोला बोला, ऐकतोय.
अं, ती घेतली गाडी, घरी आणली. हप्ते क्लिअर जात होते. दोन दोन एक अं, दोन तीन हप्ते फक्त थकले आणि आम्ही पॅलेंटी बी टाकून दिली त्याला. पॅलेंटी वगैरे सगळं टाकलं. मग तो आता मागच्या महिन्यात आला आम- आम- आमच्याकडं. तो म्हणे हप्ते भरले नाही म्हणे तुम्ही. त्यांनी पहिलेच तीन हप्ते ड्यू करून ठेवले होते. आम्ही त्याच्या अकाउंटवरती पैसे टाकायचो ना फोन पेला.
बर.
त्यांनी ड्यू करून ठेवले होते. म्हणे गाडी पाहिजे. आम्ही गोडीमध्ये गाडी देऊन दिली, काही भांडण न करता, काही तंडण न करता गाडी दिली.
तुम्हाला का हानमार केले का त्याने?
नाही नाही, काहीच केली नाही.
काय दमदाटी?
दमदाटी केली, घरी येऊन खूप बोंगाळ करायचा तो.
बरं, क- वय किती असेल त्याची?
त्याची तरी पस्तीस छत्तीसच्या आसपास असेल.
पस्तीस छत्तीस का? बरं बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. हे असंच कोणीतरी छपरी असेल तो. अं, मला
नाही, मा ते दादा त्यांचा नंबर सापडत नाही. हे नाशिकचे ते नाही का, काय म्हणतात त्यांचा.
नाही नाही, तुम्ही मला ते समोरचा कोण आहे ना त्याचा नंबर सांगा, बाकी बघतोय मी.
चालेल, चला.
हां, चालू मध्ये सांगा नंबर.
हो, दोन मिनिटं बरं का.
घ्या पंच्याहत्तर
एक मिनिट हा. पंच्याहत्तर
सतरा
सतरा
सत्तर
सत्तर
सत्याऐंशी
सत्याऐंशी
सत्याहत्तर.
सत्याहत्तर. आणि हप्ता कितीचा होता?
हप्ता तेरा हजारचा हप्ता होता, त्या तेरा हजार शंभरचा.
तेरा हजार. आणि किती महिन्यासाठी होता?
तो त्यांनी आम्हाला स समोरचा एजंट होता, त्यांनी आम्हाला छत्तीस हप्ते सांगितले होते, पण अं, ते आम्ही गाडी घेऊन आलो ना घरी तेव्हा अठ्ठेचाळीस हप्ते निघाले.
अच्छा, तेरा हजाराचा हप्ता होता ना?
हो.
ओके, चालतंय. मी बोलतोय, तुम्हाला कॉल बॅक करतोय.
तो डायरेक्ट म्हणतो पैसे द्यायचे नाही, असं झालं तसं.
हॅलो, नमस्कार दादा.
हा, नमस्कार नमस्कार.
विशाल गुजर बोलतोय, tigergroup महाराष्ट्र.
बोला ना भाऊ.
मनोज अ, लोणार आहे का तुम्ही?
हो, मनोज लोणारे.
हां दादा, कुठले अध्यक्ष आहेत तुम्ही?
मी बा ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव कुठं आलं हे?
हे सटाण्यापासून दहा किलोमीटर.
सट्टा नंबर. कुणाच्या हस्ते अध्यक्षपद मिळाले- भेटले तुम्हाला?
मी प्रशांत भाऊ त्यांच्याकडनं.
कोण? प्रशांत भाऊ टेकाले?
प्रशांत भाऊ काळे, नाशिक जिल्हा अध्यक्ष.
बरं. अच्छा, प्रशांत भाऊ काले ना?
बरोबर बरोबर.
ठीक आहे, त्यांना वाटल्यास माझं नाव विचारा, सचिन भाई पवार म्हणून. ऐकून घ्या. हॅलो, मी काय म्हणतोय, मग आपलं काम काय आहे दादा, मला सांगा.
बोला ना सर. हा हा. समाजसेवा.
हा, मग कुणाला दमदाटी करणं आपलं हे धर्म आहे का, सांगा मला.
नाही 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 नाही, कोणाला दमदाटी केली?
काहीतरी ते गाडीचा व्यवहार झाला ना तुमचं, रोशन सुरेश चव्हाण.
बरं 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 बरं. आपण कोण बोलताय सर?
बरोबर. मी विशाल गुजर बोलतोय, tigergroup Mumbai.
कुठून? मुंबई.
हा, मुंबई.
बरं बरं ठीक. मी यांची कहाणी पूर्ण सांगू तुम्हाला.
ब- मला सांगा नेमकं काय विषय आहे? काय विषय आहे नेमकं?
यांना मी मी गाड्यांचा खरेदी विक्रीचा व्यवसाय करतो.
बर.
यांना मी नऊ महिन्यापूर्वी एक गाडी दिली होती, इको गाडी लोन वापरायला.
बर.
नऊ महिन्यापासून यांनी एकही हप्ता रेग्युलर भरला नाही.
हं.
समोरच्याचं सिव्हिल बॅड झालं आणि परत त्यातल्या त्यात यांच्याकडनं आपल्याला साठ हजार रुपये घ्यायचे होते. हॅलो, यांच्याकडनं साठ हजार घ्यायचे होते.
बोला, ऐकतोय मी.
यांनी आपल्याला गाडी घेऊन गेले, त्या दिवशी तीस हजार दिले. तर यांनी परत मला पैसे डायरेक्ट नऊ महिन्यात दिले. हजार घे, दोन हजार घे, पाच हजार घे, असे पैसे दिले. आणि मी जेव्हा पण यांच्याकडे गाडी घ्याय हप्ते घ्यायला जायचो का, यांना म्हणायचो तुम्हाला हप्ते नाही भरायचे तर मग गाडी देऊन टाका. मी रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत यांची वाट बघायचो कळवणमध्ये.
बर.
यांनी तिथं डायरेक्ट मी गाडी सापडवल्यावर यांनी गाडीचे डायरेक्ट टायर खोलून घेतले. तिथं दादागिरी केली, जाय म्हणे गाडी कशी घेऊन जातो आम्ही बघतो, नाही तर या गाडीवर जो दिसेल त्याला फोडून टाकू. आणि परत त्यातल्या त्यात ही गाडी यांच्या नावावर नाही, यांचा काहीच संबंध नाही. हे डायरेक्ट पन्नास हजारात गाडी गहाण ठेवून आले होते. गाडीवर आज चार लाख रुपये लोन चालू आहे आणि हे गाडी गहाण ठेवून आले होते. यांच्याकडे ना नोटरी लिहिलेली ना आरसी बुक नाही, यांच्याकडे काहीच नाही. यांचा गाडी गहाण ठेवण्याचा काय संबंध?
बर बरं बरं मग गाडी नक्की कुणाच्या नावावरती?
गाडी माझा मित्र आहे समाधान आहे रे म्हणून मी त्याच्या नावावर लोन केलं होतं या गाडीवर.
मग बर. बरं, सेकंड हँड त्यांनी घेतलेली का गाडी?
मी हा मी त्यांना दिली, मी सेकंड हँड घेतली होती.
हां.
आपण ना सटाणा नाशिक चालवायला गाडी घेतली होती ती.
अच्छा.
पण मग आपल्याकडे ड्रायव्हर भेटला नाही, मग आपण हे आले माझ्याकडे. तरी हे एक एजंट मार्फत आले होते आपल्याकडे. त्या एजंटनी यांना ना नव्वद हजारात गाडी टाकली होती.
बर.
तर मी यांना फक्त म्हटलं जाऊ द्या, तुम्ही गरीब माणसं आहेत, मला साठ हजार द्या, मला एकही करू नका म्हटलं. असा विषय झाला. आणि माझं काय म्हणणं आहे भाऊ, ठीक आहे आपण यांना दादागिरी मी आतापर्यंत केली नाही, यांना माझी दादागिरी अजून दाखवली बी नाही मी. यांनी मला देवळ्यात येऊन देवळ्या देवळा कळवण डायरेक्ट गाडीचे टायर काढून गेले. चांगलं आहे का भाऊ सांगा बरं?
नाही, ते चुकतोय माणूस चुकतोय, पण मला सांगा, आता तुम्ही ग्रुपच्या नावाने त्यांना काय ते म्हणतात, रडत होते बिचारे. मी बोललो ठीक आहे, नंबर द्या, बघतो मी काय आहे.
हा भाऊ मी काय म्हणतो, मी एक tigergroup समाजसेवा माणूस आहे, माझं नाव भाऊ पर्यंत आहे.
हां. बर. बरं ठीक आहे दादा.
ऐकून घ्या ना एक मिनिट भाऊ, एक मिनिट ऐका ना.
हां.
हे डायरेक्ट त्या लायकीचे माणसंच नाहीये, गरीबचे माणसं आहेत ना म्हणतात ना आपण, हे त्या लायकीचे माणसं नाही.
मी मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय दादा, हॅलो.
बोला ना बोला ना.
आता आपण समाजसेवा करणारे माणसं आहेत ना, मग आपण याची आपण याची त्याची लायकी करणं हे आपल्याला शोभत नाही दादा.
बरोबर आहे बरोबर आहे भाऊ. मी काय म्हणतो
एक माणूस मूर्ख झाला, त्याच्या मागे दहा माणसांनी मूर्ख होऊन हे पण सुद्धा शोभत नाही आपल्यासारख्या माणसाला.
भाऊ, माझं काय म्हणणं आहे, हे त्यांच्या गावात माझी लायकी काढतायत, हे डायरेक्ट तिथं मला दामटाटाही करतायत.
हां. हां.
यांना मी गाडी एक गरीब माणूस म्हणून गाडी दिली. मी हप्ता घ्यायला जायचो, मी यांना गाडी सुद्धा मागायचं नाही, गाडी नका देऊ मला हप्ता द्या. समोरच्या माणसाचं सिव्हिल बॅड होऊ राहिलं. यांच्या ताब्यातून गाडी घेतल्यावर सुद्धा भाऊ तीन हप्ते थकलेत गाडीचे. आता मी गाडी मॉलला विकायला लावली आहे यांना. आता हे काल ना सटाण्यात आले होते, आपले एक मित्र आहेत धनगर गल्लीमधले, त्यांच्याकडे गेले होते. यांनी त्यांना सांगितलं, त्यांनी म्हणे काही टेन्शन नका घेऊ. ते बी बोलले, म्हणतं भाऊ गाडी विकू द्या, यांचे पस्तीस हजार रुपये द्यायचे. पण भाऊ यांनी आपल्याला नऊ महिने फिरवले, यांच्या पैशांना फक्त महिना झाला आता.
बरं चालतंय.
समोरच्या माणसानी बोला ना बोला ना.
मी काय मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय कारण का आपण रिकव्हरी गाडी करायला जातोय ना, तेव्हा आपले पण काही रिकव्हरीचे नियम अटी असतात. कोर्टाचा, हायकोर्टाचा निकाल माहिती असेल दादा तुम्हाला.
बरोबर
तुम्ही काम करताय म्हणताय, तुम्हाला काय सांगायला नको.
बरोबर बरोबर
आपलं पण कार्य असतंय तीन नोटीस कायदेशीर पाठवणं.
हा
जर त्यामध्ये काही रिप्लाय नाही आलं ना तर तुम्हाला जे करायचं ते तुम्ही गाडी उचलून आणू शकता.
हा
पण हे घरी जाणं आणि ते तुम्हाला दमदाटी करणं, तुम्ही त्यांना हे करणं, कारण का एक माणूस बोलला ना तर दुसरा माणूस पण जरा क्षमता संपते त्याची, सहनशील क्षमता.
हा
कसं आहे माहिती आहे, जे रिकव्हरीचे आपले पण आहेत ना ते नियमाचे पालन करा. तुम्ही वाटल्यास त्याला कायद्याने नोटीस पाठवा, त्यामध्ये जर त्यांनी रिप्लाय नाही दिला तर तुम्हाला जे करायचं ते करू शकताय.
हा
पण कसं गरीब माणसं आहेत, पटकन आत्महत्या केली तर आता बिचार रडत होते.
हा
आणि यामध्ये मला सांगा, जे संस्थापक केले त्यांचे आज आशीर्वाद आणि सचिन भाऊंच्या आशीर्वादाने मी पूर्ण महाराष्ट्रच नाही, पूर्ण भारतभर बाहेर, भारत बाहेर, आपल्या भारताच्या बाहेर सुद्धा आपलं काम चालू आहे.
बरोबर बरोबर.
हा, मला सांगा, आज इतकं मोठं आपल्या ग्रुपचं नाव आहे, पण आपण हे जे करतो हे चुकीचं आहे. कारण काय यामध्ये ना समजदार माणसं असली तर चालतंय, काही माणसं अशी आहेत ना की ते आपल्या ग्रुपच्या ना वेगळंच हे वापर करतात.
बरं, आता मी काय म्हणतो भाऊ, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
ते म्हणतात की दमदाटी करतात असं तसं, आणि ते म्हणतात की तुमच्या फोन पेला पैसे टाकले असं म्हणतात ते.
माझ्या फोन पेला माझ्या फोन पेला पैसे टाकलेत ना त्यांनी?
हा, असे म्हणतात ते.
मग टाकलेत ना पैसे. पैसे कसे टाकलेत? जर हप्ता जर पाच तारखेचा आहे, हप्ता पंधरा तारखेला येतोय भाऊ.
हा
आता तो फायनान्सवाला कोणाकडे जाईल? यांच्याकडे येईल का सांगा बरं? तो फायनान्सवाला ज्याच्या नावावर आहे त्याच्याकडे जाईल.
हा.
तो माणूस माझ्याकडे यायचा, मी यांच्याकडे यायचो. भाऊ मी रात्री बी ऐकून घ्या ना एक मिनिट, एक बोला ना.
तो वाटल्यास कोण आहे, मी काय म्हणतोय, हे फायनान्स वाल्याला ना मी घोडासे लावतो कायदेशीर, तुम्हाला नसेल जमत तर मला द्या.
हा हा
कारण का आपल्याकडे जर पैसेच नसले ना तर आपण भरू शकतो, हप्ता लेट झाला तरी.
बरं भाऊ, एक दोन मिनिटं बोलू का तुमच्याशी?
हा बोला.
या माणसांचं सगळं बॅकग्राऊंड काढलं मी बरं का.
हा हा.
यांनी एक नाशिकची गाडी चालवायला आणली होती, काळी पिवळी गाडी.
बरं.
तर त्या माणसाला, समोरच्या माणसाला पैसे सुद्धा दिले नाही यांनी. ते माणसं गाडी घेऊन गेले, पैसे मागून मागून थकून गेले. त्या माणसाने डायरेक्ट याला उचलून बांधून घेतलं होतं, लाईक तिथं नाशिकला बांधून ठेवलं होतं. याचा पोरगा.
चालते. हॅलो दादा, मी काय म्हणतोय, ह्या व्यवहारामध्ये बसत नाही, हे पर्सनल गोष्टी असतील, पण जे काय करायचं आहे ना ते तुम्ही कायद्याने करा आणि यामध्ये ग्रुपचं नाव घेऊ नका.
हा, पण माझं काय म्हणणं आहे भाऊ, ऐका ना भाऊ. हा, एक मिनिट एक मिनिट भाऊ, मी काय म्हणतोय, तुम्ही टायगर ग्रुपचं काम करता ना?
मी काय म्हणतोय दादा, हॅलो. हो दादा, मी शहापूर तालुका अध्यक्ष आहे.
मग तुम्ही टायगर ग्रुपचं काम करता, टायगर ग्रुपच्या माणसाला नाही साथ देणार का तुम्ही?
मी काय म्हणतोय, जर तुमच्यावर संकट असेल ना दादा, रात्री मी तुमच्यासाठी उभा राहायला तयार आहे, पण जे काय आहे ना ते कायद्याने करा.
बोला. हा
आणि जर तरी ते ऐकलं नसेल तर तुमच्यापर्यंत जे आहे ना ते तुम्ही करू शकता.
का
ठीक आहे,
हा हा मी तुम्हाला एक निवांत फोन करू भाऊ?
चालेल चालेल.